चिंचवडचे दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर विधानसभेच्या रिक्त झालेल्या जागेवर पोटनिवडणूक होत आहे. भाजपतर्फे अश्विनी जगताप यांची उमेदवारी जाहीर झाली असून त्यांनी कालच आपला फॉर्म भरून प्रचाराला सुरुवात केली आहे. पण महाविकास आघाडीकडून उमेदवार काल रात्रीपर्यंत तिढा सुटू शकला नव्हता. शिवसेनेचे राहुल कलाटे आणि नाना काटे यांच्यामध्ये उमेदवारी कोणाला द्यायची यावर एकमत होत नव्हते. काल रात्री विरोधी पक्षनेते अजित पवार पिंपरी चिंचवडमध्ये तळ ठोकून होते. रात्री उशिरापर्यंत एकमत ना झाल्याने सकाळी उमेदवार जाहीर करू असे अजित पवार यांनी सांगितले. अखेर आज सकाळी राष्ट्रवादीचे राज्याचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी ट्विट करून नाना काटे यांचे नाव जाहीर केलंय. आज नाना काटे यांना चिंचवडची उमेदवारी मिळाली असून आता लवकरच उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कार्यकर्त्यांसह नाना काटे निघणार आहेत. त्यांच्याशी बोलले असता त्यांनी सांगितले की महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी होणार नाही, परंतु राहुल कलाटे यांनी या निवडणुकीसाठी पूर्ण तयारी केली असून ते निवडणूक लढवण्याच्या तयारीत असून तेही आज उमेदवारी अर्ज भरणार असल्याचे त्यांनी सोशल मीडियावर जाहीर केले. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी, पाहूया.
काटे जिंदाबाद, नाना काटे जिंदाबाद, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
नाना, रूट काय असणार आहे आत्ताचा कसं?
आता महादेव मंदिराचं महादेवाचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी आम्ही निघणार आहोत. मग त्या तिथनं महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून तिथनं आमचं प्रस्थान होणार आहे.
अजित दादा येणार आहे?
हो, दादा येणार आहे.
अखेर उमेदवारी जाहीर झालेली आहे, जी तुम्ही मागणी पहिल्यापासून करत होते की पक्षाचाच उमेदवार असावा, त्याच्यावरती
नक्कीच पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सुरुवातीला ज्या पद्धतीने आम्ही सर्व इच्छुक मेंबर जे 10-11 जण होतो, आमची तीव्र मागणी होती की जे राष्ट्रवादीचे जे इच्छुक उमेदवार आहे त्यांनाच उमेदवारी भेटावी, अशी आमची सगळ्यांची आदरणीय राज्याचे माजी उपमुख्यमंत्री व विरोधी पक्षनेते अजितदादा पवार यांच्याकडे आम्ही मागणी केली होती. तसेच आदरणीय लोकनेते पवार साहेब यांच्याकडं, तसेच जयंत पाटील साहेबांकडे यांच्याकडे आम्ही सर्वांनी एकमुखाने मागणी केली होती आणि आज त्या मागणीला आम्हाला यश आलेलं आहे. आज सकाळीच आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय अजितदादा पवार आणि साहेबांकडनं ट्विट झालं आणि आम्हाला कळलं की ही उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला देण्यात आलेली आहे. तर तुम्ही ताकदीनिशी त्या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून सर्व नेत्यांना बोलावून सर्व नेत्यांना निरोप देऊन हे इलेक्शन चांगल्या पद्धतीने लढवा अशा शुभेच्छा आम्हाला दिलेल्या आहेत.
समोर सहानुभूतीचं वातावरण असताना कुठल्या मुद्द्यावर निवडणूक असणार आहे?
मुद्द्यांवरती निवडणूक?
नाही, नक्कीच सहानुभूती आम्हाला देखील होती. त्या आदरणीय लक्ष्मण जगताप हे झाल्यानंतर आमच्या सर्व राजकीय नेत्यांनी, आमचे पवार साहेबांनी देखील त्यांच्या घरी जाऊन भेट दिलेली आहे, त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन केलेलं आहे. आम्ही देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं साहेबांची शिकवण होती, दादांची शिकवण होती, त्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी जाऊन सांत्वन केलेलं आहे. परंतु सहानुभूती पार्ट वेगळा आहे आणि राजकारण वेगळं आहे. त्या धर्तीवरती आम्ही ज्या इथून मागं जो विकास झालेला आहे पिंपरी चिंचवड शहराचा दादांच्या माध्यमातून, साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्या विकासाच्या मुद्द्यावरती पुढे जाणार आहोत.
इच्छुकांची मोठी गर्दी तुमच्याकडे पण होती, तर कशी मोठ बांधणार, कारण गटबाजी होण्याची शक्यता आहे.
गटबाजी होण्याची शक्यता नाही, कारण आम्ही सर्वजण एक होतो. एक मुखाने आमची मागणी होती की आमच्या 10-11 जणांपैकी कोणालाही उमेदवारी दिली तरी आम्ही सर्वजण ताकदीनिशी ते काम करूया.
राहुल कलाटे देखील उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. त्यांची जी बंडखोरी या महाविकास आघाडी अंतर्गत ती होऊ शकते का तुम्हाला या निवडणुकीमध्ये?
त्यांची कल्पना नाही, परंतु आमचा हा हे राहील, प्रयत्न राहील की महाविकास आघाडीच्या वतीनं एकच उमेदवार राहील आणि महाविकास आघाडी या ठिकाणी विजय होईल.